चंपाषष्ठी म्हणजे खंडेरायाच्या उपासनेतला महत्त्वपूर्ण दिवस. आता खंडेराव म्हणजेच मल्हारी मार्तंड यांचे मूळ स्थान जेजुरी हे पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात पुणे पंढरपूर रस्त्यावर आहे. ते उंच डोंगरावरील देवस्थान असून पूर्वाभिमुख आहे. आता ज्यांच्याकडे खंडोबाचे नवरात्र असते, त्यांच्याकडे ज्यांच्याकडे खंडोबाचा टाक असतो, तर ते काय करतात, चंपाषष्ठीच्या आधी म्हणजे प्रतिपदेपासून 6 दिवस ज्याप्रमाणे आपण देवी नवरात्रात बसवतो त्याप्रमाणे हे 6 दिवस खंडोबाचा टाक असतो तो तामणात किंवा वाटीत ठेवून घटी बसवतात आणि अखंड दिवा लावतात. त्याप्रमाणे झेंडूच्या फुलांनी त्यांची पूजा अर्चा करतात. नंतर 5 दिवस उपवास झाले की 6व्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीला हा उपवास सोडतात. तर उपवासाचे कोणाकडे 5 दिवस असतात, कोणाकडे एकच दिवसाचा चंपाषष्ठीचा व्रत असतं, म्हणजे ते कोणाकडे 5 दिवसाचे असतात. तर ते कोणी धान्य फराळ करतं, कोणी उपवासाचे पदार्थ खातं. ज्यांच्या घरी जशी प्रथा असेल त्याप्रमाणे ते करतात. चंपाषष्ठीला कोणी पुरणपोळी करतं, कोणाकडे वांग्याचं भरीत, रोडगा किंवा बाजरीची भाकरी हे मुख्य असते. त्या दिवशी कांदे, वांगे, आपण जे वांगे चातुर्मासात बंद केलेले असतात ते ह्या दिवसापासून खायला सुरुवात होते. म्हणजे खंडेरावाला नैवेद्य दाखवून आपण ते खायला सुरुवात करतो. त्या दिवशी खंडेरायाची तळी भरतात. आता तळी भरतात म्हणजे काय करतात, नैवेद्य झाला, आरती झाली की मग एका तामणामध्ये थोडे गहू घेऊन तिथं एक पेल्यामध्ये विड्याची पानं, सुपारी, पैसा असं टाकायचं. नंतर त्याच्यावर खोबऱ्याची वाटी ठेवून सदानंदाचा येळकोट असं ही तळी भरायची. आणि नंतर ते खोबरे फोडून त्याचे चारी बाजूला हळद लावून, हळद म्हणजे भंडारा लावायचा, हे भंडाऱ्याला फार महत्त्व आहे. भंडारा लावून ते उधळायचे ते. तर आता ही तळी कशी भरतात तर तळीचं मी सांगते. सदानंदाचा येळकोट, मल्हार येळकोट, येळकोट येळकोट, जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवाचा शृंगारा, कोट लागे शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट, म्हाळसा कांत कडे पठार की जय, असं म्हणून ही तळी भरतात.
नंतर कोणाकडे मेहून असेल किंवा ब्राह्मण असेल त्यांना त्या त्या प्रथेप्रमाणे त्यांना जेव घालावे आणि त्यांचा यथायोग्य आदर सत्कार करावा आणि चंपाषष्ठीचे पारणे करावे. आता चंपाषष्ठी म्हणजे काय, ती कोणत्या देवाचा अवतार आहे खंडेराव, तर मी ही कथा तुम्हाला सांगते. सत्ययुगात मणिचूर पर्वतावर धर्मपुत्र सप्तर्षी तप करीत होते. तेथे मणी आणि मल्ल या दोन राक्षसांनी त्यांना खूप त्रास द्यायला सुरुवात केली. नंतर ते ऋषी होते ते इंद्राकडे गेले. इंद्राला सांगितलं की बघ बा यांच्याकडे काहीतरी हे फार मला त्रास देत आहेत. तर इंद्राने सांगितलं की यांना दोघांना ब्रह्मदेवानी अमर होण्याचं वरदान दिलेले आहे, त्यामुळे तुम्ही आता विष्णूकडे जा. मग ते विष्णूकडे गेले. विष्णूकडे गेल्यानंतर विष्णूने सांगितलं की माझ्याकडनं पण यांचं निपात होणार नाही, मग तुम्ही कोणाकडे जा, तर शिवशंकराकडे जा. मग शंकरांकडे गेल्यानंतर मणी आणि मल्लांच्या विरुद्ध लढण्याची तयारी केली शंकरांनी आणि मग मार्तंड भैरवाचे रूप घेतले, म्हणजेच खंडेरायाचे, आणि कार्तिकेयाला पुढाकार देऊन 7 कोटी शिवगण बरोबर दिले आणि त्यांनी मणिमल्लाशी युद्ध केले आणि मणी राक्षसाचे वक्षस्थल विदीर्ण केल्यानंतर मग त्याचा वध झाला त्या दोघांचा. नंतर त्यांनी शिवाची प्रार्थना केली की आम्हाला तुमच्याबरोबर राहू द्या. मग शंकरांनी त्यांना घोड्याच्या रूपात त्या राक्षसाला राहायला परवानगी दिली, म्हणून हे शंकरांबरोबर राहतात. तर आता खंडेराय जे आहेत त्यांच्या चार हातांमध्ये एकामध्ये खड्ग, त्रिशूळ, डमरू आणि रक्ताने भरलेल्या मुंडक्यांचं पानपत्र असतं. त्यांच्याजवळ कुत्रा पण असतो. त्यांच्या मानाप्रमाणे जसं शंकराला नंदीप्रिय आहे म्हणून आधी नंदीला मान दिला जातो, नंतर घोडा आणि शेवटी कुत्र्याला पण मान दिला जातो. तर हे असा खंडेरायाचा अवतार आहे. आता ह्या सर्व देवतांचे वैशिष्ट्य म्हणजे दुष्ट शक्तींचा वध करण्याकरता त्यांना शस्त्रांबरोबर प्राण्यांची सुद्धा मदत घेतात ते. म्हणून कुत्रा, नंदी, घोडा हे जे आहेत हे इमानदार प्राणी आहेत आणि हे उपयोगी पण प्राणी आहेत. पुरातन काळापासून त्यांचा उपयोग केलेला जातो. आणि असं ह्याच्यात सांगतायत पुराणामध्ये की खंडोबाची जी पत्नी आहे म्हाळसा, ती युद्धासाठी जाण्यासाठी घोड्यावर बसून गेलेली होती. असं हे खंडेरायाचं वर्णन आहे आणि खंडोबाची माहिती आणि कथा मी तुम्हाला सांगितली. आणि खंडेराव जेव्हा विजयी होऊन आले या दिवशी खंडोबाने मणी आणि मल्ल दैत्यांचा वध केला आणि सर्वांना मोठ्या संकटातून वाचवले. म्हणून त्यांच्या विजयाप्रित्यर्थ देवतांनी खंडेरायांवर चाफ्याच्या फुलांची वृष्टी केली, म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी असे नाव पडलेले आहे.
श्री शिवशंकरांनी मल्हारी मार्तंडाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल अशा दोन राक्षसांचा वध केला आणि हे मल्हारी रूप त्यांनी धारण केलेलं आहे, अशी ही कथा आहे. धन्यवाद.